श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. लक्ष्मीपूजनानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. Balipratipada म्हणजेच दिवाळीचा पाडवा. बलिप्रतिपदेचा दिवस हा बऱ्याच कारणांसाठी साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला Balipratipada हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. सोने खरेदी, सुवासिनींकडून पतीचे औक्षण, व्यापाऱ्यांसाठी वर्षाचा प्रारंभ अशा अनेक गोष्टींसाठी या दिवसाचे महत्त्व आहे. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बळीची प्रतिमा काढून तिची पूजा केली जाते आणि इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक असा अतिशय शुभ मानला जातो. यावर्षी 22 ऑक्टोबर 2025ला Balipratipada साजरी होणार आहे. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी प्रत्येक विवाहित स्त्री मोठ्या आनंदाने, उत्साहाने वाट पाहते, कारण या दिवशी आपल्या पतीला पाटावर बसवून त्याचं औक्षण करण्याची परंपरा आहे. विवाहित नाते गोड व्हावे यासाठी या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. पतीला ओवाळून Balipratipada म्हणजेच बलिपूजा करण्याचा दिवस. बलिपूजेसोबत गोवर्धन पूजाही करण्यात येते. Balipratipada म्हणजेच पाडवा हा नव्या गोष्टींच्या उपक्रमांचा, नव्या दिवसाची सुरुवात मानली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे अशा या शुभ प्रसंगी काही प्रभावी उपाय केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. बलिप्रतिपदे दिवशी जेव्हा आपण आपल्या पतीचे औक्षण करणार आहेत, त्यावेळी पतीला ओवाळणार आहे, तेव्हा तुम्हाला तुमच्या पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. यामुळे आपल्या पती पत्नीमध्ये प्रेम वाढणार आहे. पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण होऊन आणि पतीच्या सर्व इच्छा आकांक्षा, सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. तर हा दिवाळी पाडवा 22 ऑक्टोबर बुधवारी साजरा केला जाणार आहे.
संपूर्ण दिवसभर हा दिवाळी पाडवा जो आहे तर तो साजरा केला जातो. परंतु पती औक्षण करण्यासाठी एक शुभ मुहूर्तसुद्धा सांगितला जातो. कोणतीही गोष्ट जर आपण शुभ मुहूर्तावरती केली तर त्याचं फळ हे अतिशय अधिक पटीने मिळत असतं आणि ते खूप महत्त्वाचं असतं. दिवाळी पाडव्याच्या शुभ मुहूर्त सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत आहे. दुसरा शुभ मुहूर्त हा सकाळी 10:56 मिनिटांपासून ते दुपारी 12:23 मिनिटांपर्यंत आहे. त्याचबरोबर तिसरा शुभ मुहूर्त संध्याकाळी 4:24 मिनिटांपासून ते 6:09 मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही सोने चांदी यांची खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्या पतीचे औक्षण देखील या शुभ मुहूर्तावरती करू शकता. जर या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा पतीचे औक्षण करणार आहात तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. या दिवशी पाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नानसुद्धा केले जाते. या दिवशी तेल उठणे लावून आपल्या पतीला आंघोळ घालायची आहे. यानंतर आपल्या पतीला स्वच्छ कपडे परिधान करायला लावायचे आहेत. नवीन कपडे असेल नवीन कपडे परिधान करावेत. पतीचे औक्षण करताना जो दिवा आपण वापरणार आहे तो कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि दिव्याच्या बाजूला 2 कणकेचे मुटके बनवायचे आहेत. ज्या प्रकारे आपण यमदीपदान करतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला एक कणकेचा दिवा आणि 2 मुटके बनवायचे आहेत. पण हा दिवा चौमुखी न बनवता फक्त एक जोड वातींसाठी हा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, तूप घालायचं नाही. कारण तुपाचा जो दिवा असतो तर तो व्यक्तीवरून म्हणजेच पुरुषांवरून मुलांवरून ओवाळला जात नाही. त्यामुळे या दिव्यामध्ये तेल घालायचे आहे. दोहरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या ताटामध्ये आपल्याला एक कणकेचा दिवा, गंध, अक्षदा, फुले आणि एखादी सोन्याची वस्तू जसं की अंगठी वगैरे, तर हे सोनं शरीराला लावणे खूप महत्त्वाचं असतं.
आणि खूप चांगलं असतं. तर सर्वात अगोदर पतीला पाटावरती बसवून पाठाच्या बाजूने छान सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि औक्षणाचे ताट तयार करून पतीच्या कपाळावरती तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून त्याचे छोटेसे नाम वडायचे आहे आणि त्यावरती अक्षदा ज्या असतात तर त्या लावायच्या आहेत. अखंड तांदूळ हे कपाळावरती लावायचे आहेत. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. फुले अक्षता तुम्हाला डोक्यावर टाकायचे आहेत आणि यानंतर या कणकेच्या दिव्याने तुम्हाला आपल्या पतीचे औक्षण करून घ्यायचे आहे. औक्षण केल्यानंतर हे ताट तुम्हाला पतीच्या हातामध्ये द्यायचे आहे. हे ताट खाली ठेवायचे नाही. त्यानंतर ताटातील 2 मुटके तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर या दोन्हीही हात पतीच्या डोक्याला लावायचे आहेत. यानंतर हे दोन्ही हात खांद्याला लावायचे आहेत आणि गुडघ्याला लावायचे आहेत. पुन्हा दोन्ही मुटके एका हातामध्ये घेऊन तुम्हाला पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 3 वेळा फिरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्याला पतीवरून उतरून टाकायची आहे, ती म्हणजे सुपारी. सुपारी ही अखंड आणि नवीन असावी, ती कुठेही कोणत्याही पूजेत पुजलेली नसावी. अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. सुपारी घेताना ती कुठेही किडलेली किंवा फुटलेली नसावी, तर ती अखंड आणि नवीनच सुपारी असावी. तर अशी एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ती सुपारी तुम्हाला 3 वेळा फिरवून घ्यायची आहे, म्हणजेच ओवाळून घ्यायचं आहे. आणि इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे असं म्हणत तुम्हालाही सुपारी जी आहे ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि एक मोठे ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटात आपल्या पतीचे पाय ठेवून आपल्या पतीचे पाय धुवायचे आहेत. आता उपाय केल्यामुळे पती पत्नीच्या नात्यातील गोडवा हा अधिक निर्माण होणार आहे. पती पत्नीचे नाते हे अधिक घट्ट होणार आहे आणि पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होणार आहे.
तर बघा, हा उपाय जर दिवाळी पाडव्याच्या दिवशी केला तर पती पत्नीमध्ये काही वादविवाद असतील तर ते कमी होणार आहेत. जेव्हा पत्नी आपल्या पतीवरून ही सुपारी ओवाळून टाकते आणि जेव्हा पत्नी आपल्या पतीच्या पायाची तीर्थ घेते त्यावेळी आपल्या पतीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. कारण तुम्ही भगवान विष्णूंचे पाय चेपत असलेले माता लक्ष्मीचे फोटो हे नेहमी पाहिलेले असतील. असे केल्यामुळे आपल्या घरामध्ये देखील धान्याची भरभराट होणार आहे असे मानले जाते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येते. त्याचबरोबर पती आपल्या पत्नीचे सर्व ऐकू लागतो, पती तुमच्यावरती प्रेम करू लागतो आणि यामुळे दोघांच्या नात्यामध्ये भरपूर असा गोडवा निर्माण होतो. जर तुमचे काही जुने वादविवाद असतील तर ते तुम्हाला विसरून जायचे आहेत आणि एक नव्याने सुरुवात करायची आहे. दिवाळी पाडवा हा जो सण असतो तर हा सगळे जुने रुसवे फुगवे विसरून नव्याने सुरुवात करण्यासाठीच हा दिवाळी सण साजरा केला जातो आणि हा सण खास पती आणि पत्नीसाठी आहे, म्हणजेच नवरा बायकोसाठी साजरा केला जातो. आता जेव्हा पत्नी पतीचं औक्षण करणार आहे तेव्हा पतीने आपल्या पत्नीसाठी एक छोटं गिफ्ट नक्की द्यावं. मग ती अगदी कमीतल्या कमीत किमतीची साडी असू देत किंवा जास्तीत जास्त किमतीची साडी असू देत, मग एखादा सोन्याचा दागिना तुम्ही दिला तरीही चालेल. अगदी तुम्ही ताटामध्ये 10 ते 20 रुपये जरी ठेवले तरीही चालतील, पण ओवाळणीचे ताट हे कधीही रिकामे जाऊ देऊ नये. हे चांगले मानले जात नाही, ते अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी दोघांचे वादविवाद होणार नाहीत, दोघांचे भांडण होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. आणि जर या दिवशी तुमच्या दोघांचे वाद झाले, पती पत्नीमध्ये जर वाद झाले तर ते वर्षभर तसेच कायम होत राहतात. यामुळे या दिवशी चुकूनही दोघांमध्ये भांडण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा दिवस अगदी आनंदाने कसा घालवता येईल याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.